नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेल्या आवळ्यापासून विकतपेक्षाही भारी लागणारी आवळा कॅन्डी तसेच त्याच्या रसापासून सरबत कसा बनवायचा ते आज या स्वयंपाकघरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आकाराने मोठे असल्यामुळे 16 आहेत. मध्यम आकाराचे आवळे असतील तर 18 ते 20 बसतात. आवळे खळखळत्या पाण्याने स्वच्छ धुवून कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहेत. एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा सॉसपॅनमध्ये 5 वाटी पाणी घ्यायचं आहे. गॅसच्या मोठ्या आचेवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी लवकर उकळावे म्हणून त्याच्यावर झाकण ठेवायचे. 4-5 मिनिटातच पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची आच कमी करूया. आता याच्यामध्ये आवळे घालूया. आवळे घालून झाल्यानंतर पाण्याला उकळी आल्यावर 2 मिनिटे आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाणी उकळून 2 मिनिटे आवळे शिजवून घेतलेले आहेत. गॅस बंद करून आवळे उकळत्या पाण्यात असेच राहून द्यायचे. झाकण ठेवूया. 10 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. आवळ्याचा हिरवा रंग होता, आता तो पिवळसर झालेला आहे. शिजलेले आवळे आपण झाऱ्याच्या मदतीने एका चाळणीमध्ये काढूया, म्हणजे जास्तीचे पाणी खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये निथळेल. आवळे चाळणीमध्ये काढून झाल्यानंतर थोडेसे थंड होऊन द्यायचे आहेत. थंड झाल्यावर आपल्याला आता याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे सुरीने या पद्धतीने चिरून पाकळ्या करायच्या आहेत. आतील बी बाजूला काढायचे आहेत. मोठे आवळे असल्यामुळे 8 पाकळ्या केलेल्या आहेत. एकसारखे सुकायला बरे पडतील. छोटे किंवा मध्यम आकाराचे आवळे असतील तर 4 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने पाकळ्या करायच्या आहेत आणि आतील बी बाजूला काढायचे आहे. पाकळ्या ताटामध्ये काढूयात.
सर्व आवळ्याच्या पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण पुढची क्रिया करायला घेऊयात. एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आवळ्याच्या पाकळ्या घालूयात. पाकळ्या पसरून घ्यायच्या आहेत. त्याच्यावर 300 ग्रॅम साखर घालूया. अर्धा किलो आवळ्याला 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे. एक चमचा सुंठ पावडर घालून मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि 3 दिवस बाजूला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी झाकण काढून पाहूयात. आवळ्याच्या रसामध्ये साखर विरघळून पाकळ्या साखरेच्या पाकामध्ये तरंगताना दिसत आहे. परत आपण याच्यावर झाकण ठेवूयात. तिसऱ्या दिवशी झाकण काढून पाहूयात. आवळ्याच्या पाकळ्या साखरेच्या पाकामध्ये भिजवून जड झालेल्या दिसतील, तसेच खाली तळाशी जाऊन स्थिर झालेल्या दिसतील. आता या पाकळ्या आपण चाळणीमध्ये काढूयात. खाली एखादे भांडं ठेवायचं आहे, म्हणजे आवळ्याचा रस खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये निथळेल. रस निथळण्यासाठी आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूयात. अर्धा ते 1 तास झाल्यावर एक मोठे ताट घ्यायचं आहे. आता या पाकळ्या मोठ्या ताटामध्ये अशा पसरून ठेवायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने लांब लांब अशा पसरायच्यात, एकमेकांना चिटकून द्यायचं नाही आहेत, म्हणजे त्या लवकर सुकतील. हे बघा, या पद्धतीने. आता हे ताट आपण उन्हामध्ये ठेवून 3 दिवस बाजूला ठेवणार आहोत. आवळ्याचा रस गॅसच्या मध्यम आचेवर निम्मा होईपर्यंत आटवून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर काचेच्या सुक्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आवळ्याचा सरबत करण्यासाठी याचा उपयोग होईल. 3 दिवसानंतर कॅन्डी आपली छान सुकलेली दिसत आहे. आता बघा, याच्यामध्ये 1 चमचा पिठी साखर घालूया आणि मिक्स करूया. पिठी साखर घातल्यामुळे कॅन्डीची शेल्फ लाईफ वाढते. तसेच पाकळ्यांना कुठेतरी चिटकलेली साखर असेल ती पिठी साखरेमुळे निघून जाईल. पिठी साखर आपले मिक्स करून झालेली आहे. बाजारात मिळते तशी कॅन्डी फार गोड लागते, पण आपण घरात बनवलेली ही कॅन्डी थोडी आंबट थोडी गोड अशी चवीला छान लागते. आवळा कॅन्डी उन्हामध्ये वाळवलेली असल्यामुळे घट्ट झाकण असलेल्या डब्यामध्ये भरून ठेवल्यावर वर्षभर सहज टिकते.
आवळ्याचा रस आटून निम्मा करून घेतलेला आहे. आवळ्याचा सरबत कसा बनवायचा? ग्लासभर पाण्यामध्ये 2 ते 3 चमचे आवळ्याचा रस, मीठ चवीनुसार घेऊन चांगले ढवळून घ्यायचं आहे. तयार आहे झटकीपट आवळ्याचा सरबत. आज आपण आवळ्यापासून दोन रेसिपी बनवल्यात. एक म्हणजे आवळा कॅन्डी आणि दुसरी म्हणजे आवळ्याचा रस. आवळ्यापासून बनवलेल्या या दोन्ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.